मुलाखती उत्स्फूर्त उमेदवार आले. हे BJP Rashtrawadi यांना उत्तर आहे. युतीची बोलणी चालू आहे, पण नेहमीप्रमाणेच काँग्रेस राष्ट्रवादी हे शेवट शेवट त्यांचे जे कार्यपद्धत आहे ती दाखवत आहेत.
जय भारत, मी सोनाली. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या घडामोडी.
राज्यात 29 महानगरपालिकेच्या निवडणुकांचा कार्यक्रम सुरू झाला आणि सर्वच राजकीय पक्ष हे कामाला लागलेले आपण बघतोय. वंचित बहुजन आघाडी ही जोमाने कामाला लागलेली आपल्याला पाहावयास मिळते. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज शहरामध्ये इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. आपण पाहू शकतो, हा मुलाखती देण्यासाठी प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. गेल्या काही काळात वंचित बहुजन आघाडीला पिंपरी चिंचवड शहरासाठी अध्यक्ष नव्हता, त्यामुळे एक वेगळी मरगळ आली होती. ती मरगळ आता नितीन गवळी यांच्या रूपाने अध्यक्ष मिळाल्याने ती मरगळ दूर झाली आणि मतदार आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साहाचं वातावरण आपल्याला बघायला मिळते. आपण पाहू शकतो, हा प्रचंड प्रतिसाद उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आलेला आहे आणि ह्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती राष्ट्रीय महासचिव ॲडव्होकेट प्रियदर्शी तेलंग, राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर अनिल जाधव, ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे, शहराध्यक्ष नितीन गवळी, महिला शहराध्यक्षा शारदाताई बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आलेले आहेत. पाहूया शहराध्यक्ष नितीन गवळी यांची प्रतिक्रिया. काय सांगाल त्याबद्दल?
मुलाखती उत्स्फूर्त उमेदवार आले. हे BJP Rashtrawadi यांना उत्तर आहे की किती उत्स्फूर्त थोड्या वेळातच आम्ही जे काल नोटीस काढली आणि आज हे मुलाखतीला दिवसभर पूर्ण 32 प्रभागातून उमेदवारी आमच्याकडे जवळजवळ जमा झालेले आहे आणि हे 15 तारखेचा 16 तारखेचा निकाल लागेल याच्यावर आम्ही थांबू.
तुम्ही या पक्षासोबत युती करणार होतात, त्या पक्षासोबत युती करणार होतात, युतीचं काय झालं?
युतीची बोलणी चालू आहे, पण नेहमीप्रमाणेच काँग्रेस राष्ट्रवादी हे शेवट शेवट त्यांचे जे कार्यपद्धत आहे ती दाखवत आहेत. त्यासाठी आम्हाला आमच्या स्वबळाची तयारी करावं लागेल. त्यासाठी आम्ही पूर्ण 32 प्रभागात तयारी चालू केलेली आहे.
म्हणजे तुम्ही ज्या ज्या पक्षासोबत बोलणी करत होता त्या पक्षाने तुम्हाला रिस्पॉन्स दिला नाही म्हणून हे सुरू केलं का काय, कसं काय?
असं नाही, आम्हालाही आमची ताकद बघावं लागेल ना. रिस्पॉन्स दिला नाही म्हणून आम्ही थोडी ते त्यांच्यासाठी थांबलेलो आहे. त्यांच्यासाठी जर थांबलं असतं तर हे रिस्पॉन्स भेटलंच नसतं ना. एका दिवसात एवढे उमेदवारी अर्ज आमच्याकडे जमा झाले नसते.
तुमच्या सकाळपासून मुलाखती सुरू आहे, तर किती उमेदवार तुम्हाला मुलाखती देऊन गेले?
आता कमीत कमी एक 70 ते 80 उमेदवारची आम्ही मुलाखती घेतलेली आहेत आणि अजून आहेत.
बरं, काय निकष आहेत मुलाखतीमध्ये उमेदवारी देण्याचे?
उमेदवारी का द्यायची, कोणत्या बेसवर द्यायची, काय काय कामं केलेत, पुढे काय करणार, कोणत्या स्ट्रॅटेजीवर आमच्या उमेदवारांनी जनतेसमोर गेले पाहिजे, त्यांना मार्गदर्शन, त्यांच्याकडून त्यांचं काय आयडिया आहे ते आम्ही समजून घेत आहे.
असे काही उमेदवार आम्ही बघितले तिथे की अनेक ठिकाणी त्यांनी उमेदवारी मागायला गेले, तुमच्याकडे पण आले.
आहेत ना, पण त्यांना आमच्याकडून निवडणूक लढवावी अशी वाटत आहे म्हणून ते आमच्याकडे आलेत. आम्ही त्यांचा विचार करू.
त्यांना तिकडे रिस्पॉन्स मिळाला नाही म्हणून तुमच्याकडे आले?
असं काय नाही, त्यांना आमच्या पक्षातून निवडणूक लढवायची म्हणून ते आमच्याकडे आलेत.
सकाळी 11 वाजतापासून सुरू झालेल्या उमेदवारांच्या मुलाखती रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.